नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे समुद्रपूर येथे जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती पारशिवनी येथे जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल जाते एच फोर लांब स्टेपल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अकोला येथे आवक आलेले एकोणीसशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे आवक आलेले दोन हजार दोनशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार दहा रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे उमरेड येथे अवकालेले तेराशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती काटोल येथे अवकालेले एकशे पस्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.